अर्थमंत्री Ajit Pawar आंनी सोमवारी मांडलेल्या बजेटमधील निधीत राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना सर्वाधिक निधी मिळालाय, तर भाजप दुसऱ्या आणि Eknath Shinde ची Shiv sena शेवटच्या स्थानी आहे. दरम्यान Eknath Shinde कडील नगरविकास खात्याच्या निधीलाही कात्री लावल्याचं दिसतंय. नगरविकासच्या निधीमध्ये गेल्या वेळेपेक्षा दहा हजार कोटींची कपात झाल्याचं दिसतंय. दरम्यान कोणत्या विभागाला किती निधी मिळालाय त्यावर एक नजर टाकूया. भाजपच्या मंत्र्यांच्या खात्यांना एक लाख कोटींचा निधी देण्यात आलाय. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या खात्यांना सत्याऐंशी हजार कोटींचा निधी देण्यात आलाय, तर राष्ट्रवादीला दोन लाख सत्तेचाळीस हजार पाचशे कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे.
दोन्ही पक्षातला कुठला एक पक्ष चालतो. आता जो अजितदादांचा पक्ष तो तसा शांत आहे, कारण का त्यांना सत्तेत आलं हेच खूप जास्त आहे. त्यामुळे तो शांत असल्यामुळे आणि शिंदे साहेबांचं थोडंसं लोकांमध्ये चर्चा, लोकांमध्ये त्यांची संघटना असल्यामुळे उद्या जाऊन त्यांचा त्रास होऊ शकतो. या अनुषंगाने कुठेतरी शिंदे साहेबांच्या आमदारांना दाबलं जात आहे. म्हणजे उद्या जाऊन पंचवीस तीस आमदार हे बीजेपीकडे सरकले पाहिजे अशी इच्छा कदाचित बीजेपीची तिथे दिसते.
कुठल्याही खात्याला किंवा मंत्र्याला अशी वेगळी तरतूद नसते, त्या त्या विभागांची तरतूद असते. आणि असं काही नाही आहे आमच्या मंत्र्यांना कमी आणि अजितदादांच्या मंत्र्यांना जास्त. मन ज्या खात्याला, ज्या विभागाला जो निधी असतो संपूर्ण Maharashtra साठी असतो, फक्त मंत्र्याकरता नसतो. केवळ विरोधक लोकांमध्ये चुकीच्या पद्धतीने नेरेटिव्ह पसरवण्याकरता अशा पद्धतीच्या टीका करतात.